आणि बाराच्या बुलेटिनमध्ये चार महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. मराठवाड्यापासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे तुफान पाऊस झालेला आहे. या पावसामुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. हजारो हेक्टरवरील पिकांचा अक्षरशः चिखल झालाय. यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. तिथे पीक विमा मिळण्यासाठी पाच निकषांपैकी चार निकष रद्द करून पीक कापणी प्रयोग हा एकमेव निकष ठेवण्यात आलाय. अतिवृष्टी किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा निकष रद्द केल्यामुळे सध्याच्या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा फारसा फायदा होणार नाहीये. त्यामुळे नवीन पीक विमा योजना कुचकामी ठरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांना मदत पुरवण्यासाठी, त्यांचं दुःख समजून घेण्यासाठी नेते मंडळी शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत. बीडचे पालकमंत्री असलेले अजित पवार बीडमधील गावामध्ये जाऊन सध्या पाहणी करतायत. दरम्यान याच पाहणी दौऱ्यामध्ये अजित पवार यांनी आर्थिक निकषांवर आरक्षण दिलं पाहिजे असं मत व्यक्त केलंय. काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळेंनी सुद्धा अशा स्वरूपाचं मत व्यक्त करत विधान केलेलं होतं. तर सुरुवातीला ओंकार आमचे प्रतिनिधी यांच्याकडे जाऊयात. ओंकार, तुम्ही स्वतः सतत शेतकऱ्यांच्या बांधावर जाताय, तिथे रिपोर्टिंग करताय, नेमकी काय अवस्था पाहायला मिळते, शेती आणि शेतकऱ्यांची सुद्धा सध्याची काय स्थिती आहे?
ऋतुजा, जर पाहिलं तर मागील चार दिवसांपासून मराठवाड्यावर अक्षरशः आभाळ कोसळलंय की काय अशी परिस्थिती जी आहे ती मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जवळपास पाहायला मिळते. त्यामध्ये खास करून जर पाहिलं तर बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड, परभणी अशा सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना पाहायला मिळतोय. आपण या संपूर्ण पूर परिस्थितीचं जे आहे ते रिपोर्टिंग कुठेतरी सातत्यानं करत आहोत. जे शेतीतील नुकसान असेल, त्याचबरोबर इतर प्रकारचं जे काही नुकसान आहे त्याची आपण वारंवार ग्राउंड रिपोर्टिंग कुठेतरी करत आहोत. जे वास्तव आहे ते आपण वारंवार सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान कुठेतरी झालेलं पाहायला मिळत आहे. शेती अक्षरशः वाहून गेलेली आहे. पिकं तर सोडा, पण शेतातील जी माती असते ज्याच्यात आपण शेतकरी पीक पिकवतो, पिकं घेतो, पेरणी करतो, तीच माती वाहून गेल्यानं इथून पुढची शेती नेमकं करायची तरी कुठे असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांसमोर उभा टाकलेला आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर शेतीबरोबर जोडधंदा म्हणून अनेक शेतकरी जे आहेत ते अनेक पशुपालनासारखे व्यवसाय करत असतात. मात्र अनेक शेतकऱ्यांचे पशु जे आहेत ते वाहून गेलेले, जनावरे वाहून गेलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात तर एक असा एक गाव आहे ज्या ठिकाणी गोठ्यात बांधलेल्या जवळपास वीस गायी ज्या आहेत त्या पुरामध्ये कुठेतरी त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या दावणीला बांधलेल्या होत्या आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे. अशीच परिस्थिती जी आहे ती संपूर्ण मराठवाड्यात पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर घराघरांमध्ये अनेक ठिकाणी पाणी पोहोचलेलं आहे. अनेक नागरिकांना जर पाहिलं तर अगदी पत्र्यावर असेल, घराच्या छतावर जाऊन कुठेतरी थांबावं लागलेलं आहे. त्याचबरोबर जनावरे देखील त्यांनी वाचावीत यासाठी छतावरती बांधलेली पाहायला मिळत होती. अत्यंत थरारक अशा गोष्टी ज्या आहेत त्या आता कुठेतरी या संपूर्ण महापुराच्या समोर येताना पाहायला मिळत आहेत. यात जर पाहिलं तर आता अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्याचा बळी देखील गेलेला आहे. एकंदरीतच या शेतकऱ्यानं जर आहे त्या शेतामध्ये आपल्या कांद्याची लागवड केलेली होती, त्याच्या शेतात जर पाहिलं तर जवळपास आता दोन दोन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः पूर्ण दगड जे आहे ते उघडे पडताना पाहायला मिळत आहेत आणि हे संपूर्ण जे काही नुकसान झालेलं आहे याच अनुषंगाने आता शेतकरी जो आहे तो सरकारकडे मदतीसाठी आस लावून बसलेला आहे. सर आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी आम्ही असा पाऊस कधीही पाहिलेला नाही, त्यामुळे लवकरात लवकर सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि बाकी पंचनामे वगैरे ते होत राहतील, पण आम्हाला आता तात्काळ सरसकट मदत करावी अशी आशा लावून शेतकरी बसलेला कुठेतरी पाहायला मिळतोय. ऋतुजा.
बरोबर आहे ओंकार, तुम्ही सोबत राहा. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा फारसा फायदा होणार नाहीये. ही योजना कुचकामी ठरल्याचं एकंदरीत चित्र आहे. असे निकष बदलण्यात आलेले आहेत आणि त्याचमुळे हा परिणाम होणार आहे. बदल करण्याची सुद्धा तातडीनं मागणी केली जाते. या संदर्भात अधिकची बातचीत करूयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, बदलण्यात आलेले निकष आणि त्यामुळे आता जी परिस्थिती ओढावलेली आहे अतिवृष्टी बाधित परिसरामध्ये शेतकऱ्यांवर, त्याचा पीक विमा योजनेचा फारसा फायदा होणार नाहीये. एकंदरीत हे निकष नेमके काय बदलण्यात आलेले होते आणि त्यानंतरची काय मागणी आहे?
चार पैकी तीन निकष बदललेत. मुख्यत्वे चोवीस तासामध्ये नुकसान झाल्यानंतर किती नुकसान भरपाई द्यायची, अठ्ठेचाळीस तासामध्ये झाल्यानंतर किती, म्हणजे हार्वेस्टिंगच्या आधी आणि हार्वेस्टिंगच्या नंतर हे निकष आत्ता बदलले आपण. आणि बदलल्यानंतर आत्ता असं आहे की फक्त पीक कापणीचा प्रयोग झाल्यानंतर सत्तर टक्क्याहून अधिक उंबरठ्यापेक्षा जर नुकसान झालं असेल तरच तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि म्हणून याच्यामध्ये असं दिसतं आहे की या निकषाचा जो फटका शेतकऱ्यांना बसला आहे त्या फटक्यामुळं राज्य सरकारवरती पण त्याचा भार आलाय. ठीक आहे की आपल्याकडे एक रुपयामध्ये पीक विम्याची जेव्हा योजना आपण आणली त्याच्यानंतर त्याच्या योजनेमध्ये बऱ्याच गैरव्यवहार झाले, सत्तर ऐंशी लाख लोक काय खोटे आले वगैरे असं म्हणतात, पण ते दुरुस्त करण्याच्या नादामध्ये जे ट्रिगर्स होते चार पैकी तीन ते वगळले आणि आता त्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसला. कारण शेतकऱ्यांनी इंटिमेट केल्यानंतर पीक विमा कंपन्या ज्या असतील त्यांना ह्या संदर्भामध्ये तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायची होती, ते बंधन होतं. आपल्या आजूबाजूला जे सात राज्य आहेत त्यापैकी केवळ महाराष्ट्रच आहे की ज्यांनी आपल्याच पीक विमा योजनेमध्ये बदल केला. दोन प्रकारचे आरोप केले जातात, एक तर खरोखरच या योजनेमध्ये चांगलं काहीतरी व्हावं म्हणून, आणि दुसरं आता वेगळ्या पद्धतीचा आर्थिक भार जो आलाय सरकारवरती, त्यात एक रुपयाची पीक विमा योजना जी सरकारनं आणली होती ती दूर करून आता आपला आर्थिक भार कमी करण्याच्या प्रयत्नात सरकार होतं आणि त्याच्यातनं लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न झाला. पण जे काही असेल त्याच्यामुळं आता असं झालं की तीन ट्रिगर गेल्यामुळं, पोस्ट हार्वेस्टिंग आणि हार्वेस्टिंगच्या आधीचे निकष बदलल्यामुळं, केवळ एकच निकष राहिल्यामुळं आणि स्थानिक पातळीवरती झालेल्या नुकसानीचा ह्या नव्या पीक विमा योजनेमध्ये समावेशच नसल्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसलाय. आणि म्हणून काय तुम्ही बदल केले होते ते बदल कॉर्पोरेटच्या हिताचे होते की शेतकऱ्यांच्या हिताचे होते याचं मूल्यांकन करावं आणि पुन्हा एकदा पीक विमा योजनेमध्ये बदल करावेत अशी मागणी जोर धरते.
बरोबर. राहुल, तुम्ही सोबत राहा. यानंतर आपण बीडमध्ये जाणार आहोत. बीडमध्ये आज अजित पवार यांनी विविध ठिकाणी पाहणी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तिथे चर्चा सुद्धा केलेली आहे, मदतीचं आश्वासन दिलंय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आकाश आपल्यासोबत आहेत. आकाश, आतापर्यंत अजित पवार यांनी बीडमधील कोणकोणत्या भागामध्ये पाहणी केली आणि या दौऱ्यादरम्यान कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आल्यात?
ऋतुजा, गेल्या तीन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळाला होता. या पावसामुळे या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यानंतर शेती पिकांचं जे गुरं आहेत हे हजारो गुरं या अतिवृष्टीच्या पाण्यामध्ये वाहून गेली. तर या अतिवृष्टीच्या पुरामध्ये आठ जणांचे बळी गेले आहेत आणि यानंतर कुठेतरी मंत्र्यांचे दौरे जे आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये सुरू झाले. काल पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्याचा दौरा केला. त्यानंतर आज जे आज सकाळपासूनच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. त्यांनी हिंगणघाट असेल, पिंपळघाट असेल व शिरूर असेल या भागामध्ये सध्या त्यांचा दौरा सुरू आहे. आणि या दौऱ्यादरम्यान अजित पवारांनी एक घोषणा केली आहे, जे की ज्यांच्या घरांची पडझड झाली आहे, नुकसान झाली आहे, अशा लोकांना पाच हजार रुपयाची रोख मदत आणि अन्नधान्य देखील आम्ही आजपासून देणार आहोत, असं अशा मदतीची घोषणा जी आहे ती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांनी केली आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्या आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात भी अजित पवार या दौऱ्या दरम्यान बोलले की आर्थिक निकषावर कुठेतरी आरक्षण द्यायला हवं, यावरती अजित पवारांनी भाष्य केलं आहे. तर दुसरीकडे ज्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे या नुकसानाची अजित पवार पाहणी करत आहेत आणि पाहणीचा दौरा झाल्यानंतर ते जिल्हा अधिकारी असतील आणि इतर प्रशासकीय अधिकारी असतील यांची ते जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये एक नुकसान भरपाईच्या आढावा बैठक बोलवणार आहेत आणि या आढावा बैठकीतून त्या अधिकाऱ्यांना काय सूचना देतात आणि शेतकऱ्यांना काय मदत जाहीर करतात हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
बरोबर. आणि जी घोषणा करण्यात आलेली आहे ती मदत लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. याच दौऱ्यादरम्यान अजित पवार यांनी आणखी एक मोठं विधान केलेलं आहे. आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावं, त्याला आमचं दुमत असण्याचं कारण नाही असं त्यांनी म्हटलं आणि कुठेतरी सुप्रिया सुळेंनंतर आरक्षणाबाबत त्यांनी एक मोठं विधान केलं. या संदर्भात चर्चा करूयात. मोहसिन आपल्यासोबत आहेत. मोहसिन, आर्थिक निकषांच्या संदर्भात, आरक्षणाच्या संदर्भात अजित पवार यांचं हे मोठं विधान, सुप्रिया सुळे यांच्यावर तर खूप टीका झालेली होती, आता अजित पवार यांच्या या भूमिकेकडे कसं पाहायचं?
नक्कीच ऋतुजा, पण सुप्रिया सुळे यांनी जे विधा वक्तव्य केले होतं त्या सत्तेत नाहीये, मात्र आता हे जे वक्तव्य ज्यांनी केलंय ते अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे त्यांनी हे वक्तव्य केल्यानंतर आता साहजिकच यावरून राजकीय प्रतिक्रिया प्रत्युत्तर हे सगळे सुरू झालेलं आहे. आपण बघितलं तर मनोज जरांगे यांचे सहकारी जेव्हा आपल्यासोबत फोनवर बोलत होते त्यांनी देखील म्हटलेलं आहे की अजित पवारांनी असे विधानं करून संभ्रम निर्माण करू नये. लक्ष्मण हाके यांची देखील प्रतिक्रिया आली आहे. त्यामुळे एकंदरीत आता या सगळ्या वक्तव्यावर राजकीय प्रतिक्रिया देखील यायला सुरुवात झालेली आहे. अजित पवार हे आज बीडच्या दौऱ्यावर आहेत, वेगवेगळ्या गावात ते भेटी देत आहेत आणि असंच ते भेटी दरम्यान एका गावात गावकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की आर्थिक निकषानुसार आरक्षण जर देण्याची हे असेल तर त्याला आमचं दुमत नाही, असं थेट विधान अजित पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे आता या वक्तव्याची जोरदार चर्चा होऊ लागली आहे, यावर राजकीय प्रतिक्रिया देखील येऊ लागलेल्या आहेत आणि त्यांचं हे वक्तव्य कुठं केलंय तर बीडमध्ये केलेलं आहे. बीडमध्ये म्हणजेच मराठवाड्यात, आणि हे बीड मराठवाड्यात जो आरक्षणाचा मुद्दा गाजतोय, ओबीसी मराठा हा जो संघर्ष पाहायला मिळतोय त्या सर्वाधिक हा वाद बीडमध्ये पाहायला मिळतो आणि त्या बीडमध्ये अजित पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे या वक्तव्याला महत्त्व दिलं जातंय, या वक्तव्याची चर्चा होते. आता या सगळ्या गोष्टीवर अजित पवार थोड्या वेळात असं जे कळतंय आपल्याला की बीड शहरात गेल्यानंतर ते माध्यमांशी संवाद देखील साधणार आहे. या संवाद साधताना ते नेमकं या वक्तव्यावर काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अजित पवारांचं हे वक्तव्य आता चर्चेचा विषय बनलेला आहे, यावरून आता राजकीय प्रतिक्रिया देखील यायला सुरुवात झालेली आहे.
अगदी मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.
दरम्यान याच दौऱ्यामध्ये अजित पवार यांनी आरक्षणासंदर्भात बोलत असताना नेमकं काय विधान केलं होतं त्यावर एक नजर टाकूया.
वगैरे मिळावं या एकराची एमआयडीसी केली तर तिथं इंडस्ट्री आल्यावर तरुणांच्या तरुणींच्या हाताला पण त्याच्यातनं काम मिळेल. त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करू नका. मित्रांनो, मी राजकारण करत असताना मी जात पात नातं भूत बघत नाही, माणूस बघतो आणि मदत करतो. इथं काय होतं, काही काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचं खूळ डोक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्यावेळेस त्यांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आपल्याला गेलं तरच बीडकरांनो आपलं भलं होणार आहे, हे आपण कृपा करून लक्षात घ्या. कोणी चुकीचं डोक्यामध्ये काहीतरी खूळ घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सांगा की बाबा आपण हाडामासाची माणसं आहेत, सगळ्याचं रक्त लालच आहे, कशाला तू जातीचा आम्हाला सांगतोय. जातीचा जे काही म्हणजे प्रत्येकालाच रिस्पेक्ट दिला पाहिजे. ज्याला त्याला त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे किंवा त्यांच्या एकंदरीत आर्थिक परिस्थितीप्रमाणे आरक्षण वगैरे मिळावं याबद्दल आमचं कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याच्यातून काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, त्याला कृपा करून आपण आवर घातला पाहिजे अशी माझी विनंती आहे. शेवटी तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकाचा अधिकार आहे, विनंती करण्याचा अधिकार मला आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या द्वारे आणि घटनेच्या द्वारे मला दिलेला आहे. आणि त्याच भूमिकेतनं मी आज आपल्याला सगळ्यांना भेटायला आलेलो आहे. एकराची एमआयडीसी केली तर तिथं इंडस्ट्री आल्यावर.